दहा जून रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन आहे नगर शहरामध्ये मेळावा आयोजित करण्यात आला आहे या मेळाव्यास राष्ट्रवादी पक्षाचे सर्व नवनिर्वाचित खासदार उपस्थित राहणार आहेत निवडणूक काळामध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई पाहायला मिळाली एका सामान्य शिक्षकाचा मुलगा आणि पन्नास वर्षांची राजकीय कारकीर्द असलेल्या उमेदवारांमध्ये ही लढाई झाली परंतु जनतेने ही लढाई हातात घेतली असल्यामुळे निकाल स्पष्ट दिसत होता आणि लंके हे खासदार झाले अशी भावना राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर यांनी व्यक्त केली तसेच निलेश लंके यांच्या विजय उत्सवामध्ये भाजपचे माजी नगरसेवक भैया परदेशी हे देखील सामील झाले होते लागलेला निकाल हा त्यांनी मान्य केला असून ते, के ते आमच्या आनंदात सहभागी झाले असे यावर बोलताना कळमकर यांनी स्पष्ट केले या संदर्भात अभिषेक कळमकर यांनी अधिक माहिती दिली पहिल्या दिवशी पासून ज्यावेळेस एक एप्रिल लावनियुक्त खासदार निलेश लंके साहेब यांनी ज्यावेळेस उमेदवारी त्यांना महाविकास आघाडीची आणि विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार या पक्षाची मिळाली त्यावेळेसपासून पहिलाच एक नरेटिव जनतेनेच दिला की ही जनशक्तीच्या विरोधात जनशक्तीचा उमेदवार हा दिलेला आणि निलेश लंकेंची खासियत की पहिल्या दिवशीपासून त्यांनी ज्यावेळेस आमदारकीचं पद त्यांना मिळालं त्या दिवशीपासून एक त्यांनी एक छाप निर्माण केली की सर्वसामान्यांसाठी गरिबांसाठी नेहमी काम करत राहायचं लोकप्रतिनिधी याचसाठी असतो त्यांनी सर्वसामान्यांचे प्रश्न समजून गेले ज्या त्या त्यांचं जे विधिमंडळाचे ते सदस्य आणि भवनामध्ये कशा पद्धतीने पोट तिडकी नेते म्हणजे ने आवाज उठवला आणि आपण जर बघितलं दक्षिणेची ही उमेदवारी आणि लोकसभेची उमेदवारी लोक करत असताना एक चांगलं त्यांनी विजन डोळ्यासमोर लोकांसमोर ठेवलं तो एक शिक्षकाचा मुलगा म्हणून लोकांना ज्यावेळेस त्याच पद्धतीने स्वीकारला आणि इकडं आपण बघितलं तर समोरचे उमेदवार हे खूप त्यांचं प्राबल्य असेल पन्नास वर्षाचा त्यांचा इतिहास असेल राजकारणामध्ये सामाजिक विषयांमध्ये दे त्यांचं असलेलं वर्चस्व त्या विरुद्ध महाराष्ट्राची ही सर्वात मोठी लढाई झाली आणि म्हणून जनतेचा कौल अगदी स्पष्ट होता कितीही यंत्रणा वापरली तरी त्या सगळ्यांना तोंड देऊन इतका कडवा संघर्ष प्रशासनाचा मोठ्या प्रमाणात दबाव नुसता त्यांच्यावर नाही तर तिसऱ्या आणि चौथ्या फळीच्या कार्यकर्त्यांवर राहिला तरी देखील स्पष्ट आणि नी स्पष्ट निकाल निलेश लंके हे खासदार म्हणून नगरदक्षिणेचे हे निवडून गेलेले आहेत पवारसाहेब या मेळावा जो होता आहे या नगर शहरामध्ये होत आहे वर्धापन दिन येणाऱ्या दहा जूनला आपल्या नगर शहरामध्ये होत आहे आत्ताच जिल्हाध्यक्ष आदरणीय फळके तात्यांनी त्या बाबतीत आपल्याला सांगितलेलं आहे पक्षाचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब असतील आदरणीय सुप्रियाताई त्याचप्रकारे रोहितदादा पवार आणि वरिष्ठ सर्वच या मेळाव्याप्रसंगी उपस्थित राहणार आहे मेळावा जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असला तरी आमच्या महाविकास आघाडी पक्षातले सर्व घटक पक्ष या मेळाव्याला उपस्थित राहतील आणि प्रमुख आकर्षण म्हणून आदरणीय सुप्रियाताई सुळे खासदार अमोलजी कोले त्याचप्रकारे आपल्या दक्षिणेचे नवनियुक्त खासदार लंकेस आहेत या ठिकाणी उपस्थित असतील जसं देशात एक त्यांनी जे जे आकडेवारी सांगितलं होतं एक्झिट पोलवर त्यांचा खूप विश्वास होता की इतक्या पुढं इंडिया जाणार नाही तितकं जाणार नाही आज इंडिया रस्तीखेस झालेली आहे ते डचकलेले आहेत एन डी एचे आणि त्याचेच परिणाम हे खाली ताळगाळापर्यंत जातात नगरसेवकांनी कोण मला नाही माहिती ते आनंदाच्या ह्याच्यात आले तर आमचे पेढे त्यांनी जरूर खावेत एवढंच सांगतो okay. बातम्यांसाठी ई नवा वाटा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर प्रेस करा